त्याविषयी तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की अ, कशा काय वळलात तुम्ही अध्यात्माकडे आणि कसं काय झालं?
अ, अध्यात्म हे अ, अंगीभूत असायला लागतं अ, किंवा मग आलेल्या अनुभवाने तुम्ही अ, कुठलीही कुठलाही इन्सिडेंट तुमच्या आयुष्यामधला तुम्ही कशा प्रकारे घेता. काही लोक एक्स्ट्रोवर्ट असतात, मग ते दुसऱ्या अ, वामपंथाला लागतात. काही लोक they turn inwards आणि त्यावर वरती वि म्हणजे विचार करतात किंवा स्पिरिच्युअल स्पिरिच्युअलिटीकडे वळतात.
हं, हं, हं.
तर इंडिव्हिज्युअलिटी, मला वाटतं इंडिव्हिज्युअल गोष्ट लोकांवरती ते डिपेंड असतं. त्यामुळे असं काही सांगता येत नाही. म्हणजे ती अशी अ, कुठली गुटी नाही आहे की ते घातली आणि तुम्हाला प्यायला दिली.
हं, हं, हं.
It's not like that. Spirituality, अध्यात्म हे अ, तुमच्या स्वतःच्या कुठल्याही म्हणजे प्रसंगाला तुम्ही कसे घेता त्याच्यावरती असतं.
निश्चित. तुम्ही जसं म्हणालात की आपल्या आयुष्यात काही गोष्टी घडतात आणि अ, पण मला एक तुम्हाला इथे विचारायचं आहे, अर्थात तु- तुम्ही इतक्या अ, अ, छान पद्धतीनं ते सगळं अनुभवलंय आणि अ, देवाचं करता आणि त्या अध्यात्माकडे ओढले आहात. पण ना दरवेळेला असा प्रश्न पडतो की माणसाच्या आयुष्यामध्ये काहीतरी घडलं जे चुकीचं आहे, जे वाईट आहे, तेव्हा देवाची आठवण आपल्याला येते. आपण देवाचा धावा करतो किंवा नकळत आपण त्याच्याकडे ओढले जातो. अनुराधाजी पौडवाल यांचं जे आहे देवाकडे ओढ आहे, अध्यात्माकडे ओढ आहे, ही नेमकी कुठल्या प्रसंगामुळे झाली, कशा पद्धतीने ते की आधी कशा होतात?
नाही, असं नाही. मला अ, लहानपणापासूनच अ, माझं ओरिएंटेशनच नेहमी अ, म्हणजे स्पिरिच्युअल राहिलं. कारण मी अ, माझी आत्या मा- आमच्याबरोबर राहायची, तर ती खूप अ, म्हणजे तिला देवाचं वगैरे खूप होतं आणि तिच्याकडे मी अ, कारण आई-बाबा दोघे नोकरी करायचे, त्यामुळे तिच्याकडे अ, वाढल्यामुळे अ, सारखं म्हणजे रोज संध्याकाळी रामकृष्ण मिशनला जायचं किंवा अ, समजा रामायणाचा सप्ताह होत असेल तर तिथे जायचं, तिच्याबरोबर मी पण जायचे.
हं, हं, हं. हं. वाह! हं. हं, हं.
त्यामुळे ते अ, लहानपणापासून ती गोष्ट म्हणजे अंगीभूत अ, पडली. आणि अ, मला असं वाटतं की आपण जेव्हा म्हणतो की अध्यात्म, तर it also, but it does not always mean देव. अध्यात्म म्हणजे तुमचा अप्रोच, ज्याला आपण सनातन म्हणतो, की it is a approach of life. तुम्ही अ, आयुष्याच्या विषयी तुमचा अप्रोच काय आहे, that is very important. मग अ, काही लोक देव देव म्हणजे देवाचं नाव घेत असतील, जप करत असतील, मेडिटेशन करत असतील, करतही नसतील, but they are still spiritual.
हं.
<clears throat> ते आध्यात्मिक आहे. कारण त्यांचं त्यांच्या कामाविषयी म्हणा किंवा अ, एकंदरीत लाईफविषयी, त्यांचे रिलेशन म्हणजे लोकांविषयी बरोबर त्यांचे रिलेशन, त्यांच्या आईवडिलांबरोबर त्यांचे रिलेशन, हे सगळे they have a holistic approach.
तर ह्याला अध्यात्म म्हणतात आणि तेच आपल्याला सनातन तेच शिकवतं की वसुधैव कुटुंबकम, म्हणजे तुम्हाला अ, दुसऱ्यांनाही तुम्ही रिस्पेक्ट करा तुमचा प्रोग्रेस होत असताना आणि give them their due respect, त्यांना त्यांची स्पेस द्या.
हं, हं. निश्चित.